आधार कार्डच्या जीवावर तर बाहेरच्या देशामध्ये जाता येत नाही. नाही, माझी किंवा माझ्या भावाची अशी कुठली 17 तास चौकशी झाली नाही. साहेब, याच्यामध्ये सीबीआय चौकशी झाली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये परळीतील व्यापारी mahadev munde यांचं हत्या प्रकरण चर्चेला गेलं आणि या हत्या प्रकरणामध्ये walmik karad आणि त्यांच्या दोन मुलांचं नाव या ठिकाणी येताना पाहायला मिळते किंवा ती चर्चा देखील नावाची होते. माझ्यासोबत walmik karad यांचे चिरंजीव आहेत sushil karad. तर काय सांगाल, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर mahadev munde हत्या प्रकरणात देखील नाव येताना समोर पाहायला मिळते किंवा त्याची चर्चा देखील आहे.
नाही, जसं की mahadev munde हत्या प्रकरणामध्ये माझ्या भावाचं किंवा मग वडिलांचं नाव काही लोक घेत आहेत, हेतुपूर्वक घेत आहेत, तर त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी SITची देखील स्थापना केलेली आहे. ह्याच्यामध्ये आमच्या कुटुंबाकडनं किंवा वैयक्तिक कराड कुटुंबाकडनं आमची पण अशीच मागणी आहे की साहेब, SITची मागणी, SITची स्थापना झालेली आहे, CIDची चौकशी तुम्ही करा. एक कराड कुटुंबाकडनं आम्ही अशी मागणी करतो की साहेब, ह्याच्यामध्ये CBI चौकशी झाली पाहिजे.
नक्कीच पाहायला गेलं तर मात्र गेल्या काही दिवसापासून कराड हे नाव आहे ते बीड जिल्ह्यामध्ये चर्चेला गेलं जाते. आता mahadev munde हत्या प्रकरणात देखील तुमचं नाव घेण्यात येते किंवा तुमच्या बंधूचं नाव घेण्यात येते. विशेष पाहायला गेलं तर 2 दिवसापूर्वी 17 तास चौकशी देखील झाल्याची माहिती समोर आली होती. काय नेमकं तथ्य?
नाही, माझी किंवा माझ्या भावाची अशी कुठली 17 तास चौकशी झालेली नाही.
काय आता कराड कुटुंबियाच्या या संदर्भात काय भूमिका असणार आहे नक्कीच?
नाही, आम्ही थोड्या दिवसामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत, त्याच्यामध्ये आमच्याकडचे जे काही पुरावे असतील ते आम्ही सादर करू.
विशेष पाहायला गेलं तर ज्यावेळेस बीडमध्ये आणि परळीमध्ये रोहित पवार येऊन गेल्यानंतर काही लोकांनी ऑफर दिल्याची देखील माहिती होती किंवा ज्ञानेश्वरी मुंडेंना जाऊन भेटले, या संदर्भात देखील चर्चा झाली होती. यामध्ये देखील तुम्ही स्पष्टीकरण केलेले.
माझं म्हणणं तेच आहे की ज्ञानेश्वरी त्यांनी काही दिवसापूर्वी प्रेसला बाईट देताना असं सांगितलं होतं की त्यांच्याकडे कोणीतरी ऑफर घेऊन गेलो होतं. माझं आव्हान एवढंच आहे की ज्ञानेश्वरी त्यांनी त्या माणसाचं नाव पुढं घ्यावं, जो कोण ऑफर घेऊन आला होता त्याला प्रेस समोर बोलवा, आम्ही देखील प्रेस समोर येतो, ज्ञानेश्वरी त्यांनी देखील प्रेस समोर यावं, कोण ऑफर घेऊन आला होता आणि कुठली ऑफर होती आम्हालाही कळू द्या.
विशेष म्हणजे आज एका बड्या नेत्याने एक ट्विट केलेलं आहे किंवा प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे की mahadev munde हत्या प्रकरणातील जे संशयित आरोपी आहेत ते बाहेर देशामध्ये जातात किंवा देश सोडून जातात, पोलिसांनी तात्काळ अटक करावी. काय या संदर्भात?
साहेब, ज्या व्यक्तीकडे पासपोर्टच नाही तो बाहेर देशात कसा जाईल? आधार कार्डच्या जीवावर तर बाहेरच्या देशामध्ये जाता येत नाही. ज्या माझ्याकडे ना पासपोर्ट आहे, माझ्या वडिलांचं पासपोर्ट नाही आहे, माझ्या भावाकडे पासपोर्ट आहे. मी माननीय SP साहेबांनी विनंती करतो की आम्ही आमचं पासपोर्ट आणून इथं जमा करतो, जेणे की त्यांची खात्री होऊन जाईल की आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही चौकशीला सामोरं जायला तयार आहोत.
नक्कीच पाहायला गेलं दुसरीकडे आज संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये mahadev munde यांच्या हत्या प्रकरणाची चौकशी होते. तुम्ही बोलताना असं देखील म्हणले आम्ही त्यांना ओळखत वगैरे नव्हतो.
हो, मी झालं किंवा माझे वडील झालं किंवा माझा लहान भाऊ झाला, आम्ही तिघही त्यांना ओळखत नव्हतो.
किंवा आमचा त्यांचा कधी संपर्क झाला नाही किंवा त्यांचा आणि आमचा कधी अर्थार्थी किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये आमचा आणि त्यांचं कधी गाठभेट नाही किंवा काहीच नव्हतं.
नक्कीच आता तुम्ही विशेष काही वेगळी मागणी करणार त्या प्रकरणामध्ये काही तुम्ही आता म्हणले की CBI नेमली पाहिजे किंवा चौकशी झाली पाहिजे, अशी काही मागणी करणार आहात का आपण?
नाही, आम्ही ह्याच्यावरती थोड्या मी माझे कुटुंबीय थोड्या दिवसानंतर आमच्या आमच्यामध्ये चर्चा करून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना ह्याचं निवेदन द्यायला जाऊ की साहेब, ह्याच्यामध्ये SITची स्थापना तर आपण केलीच आहे, CIDची चौकशीची मागणी तर होतच आहे, एक कराड कुटुंबियांकडनं CBI चौकशीची मागणी होऊ दे.
नक्कीच हे होते सुशील कराड. एकंदरीत पाहायला गेलं तर विनाकारण आमचं नाव त्याच्यामध्ये गोवलं जातं, आमच्याकडे साधं पासपोर्ट देखील नाही, आम्ही कशाला बाहेर जाऊ, असं देखील यांनी स्पष्टीकरण आता दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.